नमस्कार मित्रांनो, काल मी मांजरसुंब्याच्या घाटातून रिक्षानं जात होतो. घाट असल्यामुळं रिक्षाची चढण्याची गती कमी झालेली होती, परंतु तो घाट चढत असताना त्या रिक्षातील जो रिक्षा चालक होता तो असं काही बसल्या बसल्या त्या रिक्षामध्ये रेटा देत होता की जणू काय रिक्षा त्याच्या त्या अंगविक्षेपानं तो रिक्षा आता जणू काय पटकन घाट चढतोय असं वाटत होतं. तुम्हीच बघा की तो रिक्षा कसा चढवतोय. कधी कधी असे गमतीदार प्रसंग पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. तुम्हालाही एखादा असा प्रसंग नक्कीच पाहायला मिळाला असेल. हा रिक्षा, रिक्षावाला आणि चढणारा घाट तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.